हे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र आणि धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना. शिवसेना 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 शिवसेना
वरदान दिले शौर्याचे आई भवानीने आम्हा.
वरदान दिले शौर्याचे आई भवानीने आम्हास. खडग घेऊनी हाती धरली हिंदुत्वाची कास. लाल किल्ल्यावर भगवा फडको, लाल किल्ल्यावर भगवा फडको, हाच एकला ध्यास.
महाराष्ट्र धर्म वाढवा सांगतो शिवबांचा इतिहास.
महाराष्ट्र धर्म वाढवा सांगतो शिवबांचा इतिहास. बस पुरे आता.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार सचिन पडवळ गेल्या 9 वर्षापासून जनतेची निष्ठेने सेवा करत आहेत. शिवसेनेत सक्रियपणे कार्यरत असताना त्यांनी प्रभागातील सामाजिक, शैक्षणिक तसेच नागरी प्रश्नांवर सातत्याने ठाम आणि प्रभावी आवाज उठवला. शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांनी सचिन पडवळ यांना जाहीर पाठिंबा दिला असून सध्या घरोघरी जाऊन प्रचाराची धुरळा जोरात सुरू आहे. सर्वसामान्य नागरिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी ते नेहमीच रस्त्यावर उतरून काम करत असून जनतेशी साधलेला त्यांचा थेट संवाद हीच त्यांच्या कार्याची खरी ओळख आहे. शिवडी प्रभाग क्रमांक 206 येथून आज जनसंवाद पदयात्रेचे आयोजन करण्यात आले. यामध्ये ठोकरसी जीवराजवाडी, डबेवाला चाळ, भगवती चाळ, संत तुकाराम चाळ, बंदबावडी परिसर, भिकुमाई चाळ, तांबोळी पत्रा चाळ, निर्मला देवी पांडे चाळ, शीतल सुबक चाळ, सुंदर टॉवर, गणेश बाग, तुळशीवाडी, टिळकनगर परिसरात जनसंवाद यात्रेचे आयोजन करण्यात आले. पुन्हा एकदा शिवडी प्रभाग क्रमांक 206 मधून सचिन पडवळ यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन नागरिकांना करण्यात आले.